C MARATHI, चर्चाही होणारच.
यशोदा शैक्षणिक व सेवाभावी संस्था संचलित यशोदा अकॅडमी वाठार येथील तब्बल 70 विद्यार्थ्यांची भारतीय सैन्य दलात निवड झाल्याने परिसरात आनंदाचे वातावरण आहे. कठोर परिश्रम, शिस्तबद्ध प्रशिक्षण आणि देशसेवेची प्रेरणा यामुळे अकॅडमीने हे घवघवीत यश संपादन केले आहे. यशोदा अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना शारीरिक तंदुरुस्ती, मैदानी सराव, लेखी परीक्षेचे मार्गदर्शन तसेच मुलाखत तयारी यांचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिले जाते. अनुभवी प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सातत्यपूर्ण मेहनत घेतली. त्याचा परिणाम म्हणून विविध सैन्य भरती प्रक्रियेत या विद्यार्थ्यांना यश मिळाले आहे. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक प्रफुल्ल पाटील, उपाध्यक्ष प्रतीक पाटील, संचालक, प्रशिक्षक व पालकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. ग्रामीण भागातील युवकांना योग्य दिशा, संधी व प्रशिक्षण दिल्यास ते देशपातळीवर चमकू शकतात, असे मत प्रमुख पाहुणे इतिहास संशोधक डॉक्टर भाल डांगे व विक्रम मोहिते यांनी व्यक्त केले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. यावेळी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडील, प्रशिक्षक आणि यशोदा अकॅडमीला दिले. देशसेवेची संधी मिळाल्याचा अभिमान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक संभाजी पाटील, दीपक महाडिक, अण्णासो पाटील, महेंद्र शिंदे, संभाजी पाटील, महेश जगताप, उद्योजक विनायक शेटे, राजवर्धन मोहिते, सुभाष जाधव काका, शहाजी सिद्ध, अमोल मुदाळे, सुरेश पाटील, सोनाली पाटील, सतीश भोसले, राजेंद्र माने उपस्थित होते. यशोदा अकॅडमीच्या या यशामुळे परिसरातील तरुणांना प्रेरणा मिळाली असून आगामी काळात आणखी विद्यार्थी सैन्यदलात भरती होण्यासाठी अकॅडमीकडे आकर्षित होतील, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.